हॅलो भावड्या, उरकलं का तुझं? हा, कुठे आहे तू? हा, नवीन पिक्चर बघायला जायचंय आपल्याला.
चल इकडे इकडे चल.
वेड उरकून ठेवू, केटीएम घेऊन आलोच लगेच.
बोल जानू, काय करते? जेवती होय? तुझ्या तर कुठल्या टाइमला काय असतं? हा, आ- आपल्याला जायचंय, मेकअप करून टाकाटाक बस. हा, आलोच पाच मिनिटात. हा.
अयो, मेलो रे, माझी तर कमरच मोडली रे.
माझं तर टकुरच फुटलं.
अरे वाचवा रे कोणीतरी.
अयो, माझा मोबाईल कुठे गेला रे? हा, हॅलो मिल्या, अरे यायचंय का नाही तुला? आम्ही चाललोय मी ना आपड्या. कुठं? जागरण गोंधळ नाही का बापूराव काळेच? हा, त्याला चाललोय. लवकर ये, नाही तर येतील. पीस पीस संपल्यावर नसता रसा राहील तुला. आम्ही खाऊन घेईन पीस पीस. लवकर ये, आम्ही थांबतो मोहर, नाही तर ये लवकर. ठेव. अर, थांब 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 थांब.
आयो, ऍक्सिडेंट.
गाड्यांचा तर फारच भोगा झालाय.
अंगा बसतो काय, माधवरच मारायला लागलोय. अरे फोटो फोटो नंतर काढ, आधी ॲम्ब्युलन्सला बोलव. अयो अयो,
फोटो लय भारी आल्यात राव, इन्स्टाला सोडतो. माझा तर व्हिडिओ एकच नंबर आलाय, मी फेसबुकला सोडतो. खाली लागतो इथं, चल लवकर. तिकडे जागरणाचा नुसता रसाच राहील. अरे मी तरी कुठं थांबलोय, मला लय भूक लागली, चल लवकर.
अरे थांबा थांबा, कुठं चाललाय?
अरे आम्हाला दवाखान्यात तरी पोच. आता मलाच फोन करायला लागन. अरे माझा फोन कुठे गेला रे? एकशे आठ. हॅलो ॲम्ब्युलन्स, हा या लवकर इकडे, डाळिंबाच्या बागापाशी आम्ही दोघं पडलोय, या मरायला लागलोय पार. नेमका टायमाला कुणाचा फोन आला बरं? आला का संगी वय? हॅलो संगे, हॅलो संगे, ठेव फोन, कामात आहे. चंदू चल लवकर, मरायच्यात पोच करावं लागतं ना दवाखान्यात त्यांना. आयो मी येलो रे, माझा मोबाईल नाही रे. अरे पण मरायला लागलाय तरी मोबाईल मोबाईल करतोय.
अयो माझं कंबर मोडलं रे, नीट न्या रे.
सकाळ सकाळ बातमी बघितल्याशिवाय टेन्शनच येत नाही. लाईव्ह बातम्या तरी आता सर्च करतो.
नमस्कार, पी चोवीस तास एक पाऊल मागे या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. काल संध्याकाळी बार्शी गोरमाळे आरणगाव मार्गे जाणारी बस केळ्याच्या सालावरून घसरून चार पलट्या होऊन विहिरीत पडली. एका भीषण अपघातात मुंगी आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला. यावेळी हत्तीची तुटलेली सोंड फेविकॉलने चिटकवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल. जिल्हा परिषद शाळा आरणगाव येथे भरलेल्या बाल आनंद बाजारामध्ये तुफान हाणामारी. यामध्ये पन्नास टोमॅटोंचे डोके फुटले, दहा वांग्यांचे देठ तुटले तर एकोणीस बटाटे किरकोळ जखमी झाले. आरणगावचे प्रसिद्ध केशभूषाकार गणेश शिंदे यांचे तलवारीने एका तासात एक हजार दाढ्या करण्याचा विश्वविक्रम याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. आरणगाव येथील सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व दगडोजी धोंडोजी फत्रे यांचा भीषण अपघात. याबरोबरच हे बातमीपत्र संपले. नमस्कार.
पोटाला लागली कळ, मी सकाळीच पळ, चल र बुराव लवकर चल, मधीच व्हायचा खेळ. पोटाला लागली कळ, ना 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 ना. छबुराव काय दोन दिवस झालं दिसा नाही, कुठे गेलाय काय मग? फोनच लावा लागेन आता. छबुराव. हॅलो, छबुराव का?
हा हॅलो, मी छबुराव बोलतोय.
इकडून आबुराव बोलतोय.
बोल की, कस काय फोन केला?
अरे दोन दिवस झालं काय दिसाना छबुराव, मग कुठं आहे सध्या?
दोन दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय. अरे दोन दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही. नुसतं फ्री फायर मध्ये डोकं होतं, नुसत्या धडधड धडधड गोळ्या हाणल्या, नुसता डबल किल, नुसता हेडशॉट. अरे आंघोळ सुद्धा केली नाही, तसंच आलो इकडं. ती पण अर्जंट कॉल आला म्हणून यावं लागलं.
लईच डेंजर आहे रे तू.
आपलं कामच तसलं असतं. अरे तुला पाटलाची पोराची बातमी कळाली का?
का र, काय झालं?
अरे धडकलं किती फोनवर बोलता बोलता.
अरे लईच वाईट झालं. तू भेटायला गेलता का?
अरे आज तर घराच्या बाहेर निघलोय, जाऊ थोड्या वेळाने भेटाय.
अरे जाऊ लगेच, सकाळ सकाळ पाटलाच्या घरी चहा तरी होईल. ग्रामपंचायतची पालखी आपलीच बसली पाहिजेत, पाहिजे तेवढा खर्च होऊ दे, पाण्यासारखा पैसा जाऊ दे. सका पाटील हाय मोठा, खर्चल नाही तोटा.
Wow, beautiful.
झेडपीचं तिकीट सुद्धा मलाच मिळलं पाहिजे. Headshot headshot chicken dinner भुयार.
माझी कालची मालिका तर बघायचीच राहिली. बरं झालं युट्यूब तर आहे. माझं मन तुझं झालं. हम्म. हिरोच्या दुसऱ्या बायकोचा तिसरा नवरा परत आलाय. पुढं काय होतंय कुणास ठाऊक. Wow, beautiful.
Headshot headshot chicken dinner. Ram Ram Patil.
Ram Ram Patil.
अरे काय चाललंय ह्या पाटलाच्या घरात?
Wow, beautiful.
Headshot headshot chicken dinner.
मागच्या वेळेस पण फसवलंय, ह्या वेळेस तिकीट मलाच मिळलं पाहिजे.
अगं बाई, हिचं पण तिसरं लग्न झालंय वय? मला तर माहीतच नव्हतं.
अरे काय चाललंय पाटलाच्या घरात?
पोराचं हेड नाही राहिलं तरी हेडशॉट हेडशॉट करतय.
पोरगी तर नुसती ब्युटिफुल करती.
हजार वेळा यांना सांगितलं मोबाईल स्टँड आणतो, नाही. जा झालाय राजकारणाचा, सारखा मोबाईल कणकीत भरतोय. बायकीचा तिसरा नवरा काय उद्योग करतोय काय माहित. या- यांच्या नादात मालिका संपून जाईल, बघून तरी घेते.
अरे पाटलाच्या घरात तर मोबाईलने फार वाटच लावली.
अरे पाटलाच्या घरी नाही, सगळ्यांच्याच घरी अशीच परिस्थिती आहे.
अरे पाटलाच्या घरी काय चाललंय? आपण आलोय कशाला? काहीतरी आयडिया करला का?
बघ आता मी काय करतो.
होय यार, मी मरण लागलाय, माझा मोबाईल मरण मरण.
मम्मी, माझा मोबाईल. ओ, माझी मालिका राहिली बघायची.
अहो माझं तिकीट आज आलं का घेतोय आमचे मोबाईल?
अहो पाटील, अर्धा तास झाले येऊन बसलोय तरी तुमचं लक्ष नाही. अहो पाटील, आम्ही तुमच्या पोराला भेटायला आलोय आणि तुमचं काय चाललंय?
काय चुकलं आमचं? काय चुकलं?
आम्ही आल्यापासून पाटील तुम्ही फोनवरच बोलताय, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही.
दोन्ही पोरं मोबाईल मध्ये गेम खेळतात.
पाटलीन बाईची तर भाकर करपली तरी मोबाईल मध्ये डोकं आहे.
आल्यापासून सगळ्यांची डोकी मोबाईल मध्येच आहेत. मग आम्ही मोबाईल वापराव का नाही?
अरे वापरा, पण काय लिमिट. पाटील, तुम्हाला माहिती का पोरग कसं पडलं?
नाही बुवा, कसं?
पोरग गाडी चालवता चालवता मोबाईल वर बोलत होत.
एक हात मोबाईलला आणि एक हात गाडीला, मग काय धडकलं आणि पडलं. काय सनिया, काय ऐकतोय मी हे? अयो सनिया, चिमणे, इकडे ये ग. आजपासनं सगळ्यांचे मोबाईल बंद.
पाटलीन बाई, आजपासून तुझा पण मोबाईल बंद. तुझ्या मोबाईल मुळे किती दिवस झाले मी कलापलेल्या भाकरी खातोय.
पप्पा, आम्हाला सांगता, तुम्ही तरी काय करता?
तुम्ही चोवीस तास फोनवरच असता की मला शिकवताय? आयो,
पोरांना काय मारताय? खरंय त्यांचं. सारखं कानाला मोबाईल, माणूस काय बोलते काही लक्ष नाही, नुसतं आपलं हु हु करतात.
खरंय तुझं. आजपासून मोबाईल मापात म्हणजे मापातच. आता कसं बोललात पाटील? ठेवा आता दोन चार कप चहा. ठेव का चार कप कडक चहा.
बर बर बर, ठेवते हा.
Headshot, headshot, chicken dinner, booyah.
Wow, beautiful.
Ticket मलाच मिळालं पाहिजे. गाढवा पुढं वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता.
बघा.